नमस्कार, moolchand mill आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहत आहोत आता साड्या moolchand mill मधल्या मिल ते ग्राहक अशा आपल्याकडे प्रोडक्ट आहेत. आपण सुरुवात करू साड्या पाहण्यासाठी. ओके,
तर आज आपण कुठल्या साड्या पाहणार आहोत सर, म्हणजे कुठल्या साड्या आज दाखवताय आम्हाला?
आपल्याकडं पैठणीपासून सुरुवात करतो मी तुम्हाला, बेसिक रेंज पासून, कमीपासून सुरुवात करतो हाय रेंज पर्यंत.
अच्छा, हं. ओके, चालेल.
ओके, पैठणी आहे ही चंद्रकोर पैठणी आहे.
हं. हां.
हे सेल्फ मध्ये येते.
अच्छा.
सेल्फ मीन्स हिचे जे काठ आहेत किंवा साडी ते दोन्ही सेम येतात याच्यामध्ये.
हं. हां.
आणि दुसरी पैठणी जर पाहायचं झालं तर याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट मध्ये येतात अशा टाईप मध्ये. पैठणीत भरपूर प्रकार येतात,
हं.
हे कॉन्ट्रास्ट मध्ये येते पैठणीमध्ये. ही रत्न पैठणी, पैठणीमध्ये डिझाईन कलर भरपूर ऑप्शन येतात त्याच्यामध्ये आणि आपण स्वतः बनवतो त्या साड्या.
हां.
त्याच्यामध्ये आपल्याकडे स्पेशली सध्या जास्त रनिंग आयटम हा चालणार आहे. त्याच्यामध्ये ही नथ पैठणी, नथ डिझाईन, हो नवीन आली जस्ट.
नवीन आली आहे का ही नथ पैठणी?
त्याचा पदरही पूर्ण भरगच्च असतो, ब्लाऊज कॉन्ट्रास्ट येतो आणि साडी पण सुरुवातीपासून शेवटच्या टोकापर्यंत पूर्ण भरलेली असते.
हां. हं. अच्छा, ऑल ओव्हर साडीवर म्हणजे अशी नथची डिझाईन असते.
हो, ऑल ओव्हर, हो ऑल ओव्हर भरलेली आहे मॅडम.
अच्छा, याची प्राइस काय सर?
याची बेसिक रेंज तुम्हाला साधारण मार्केटमध्ये पाहायचं झालं तरी सहा हजार आठशेला बसती, पण आपल्याकडे फक्त तीन हजार आठशे रुपयाला बसते ही साडी.
हां. तीन हजार आठशे.
हो, नट डिझाईन मध्ये.
पदराचं कॉम्बिनेशन वगैरे छान आहे, सुंदर डिझाईन.
हो, पूर्ण मीनाकरीचं काम आहे याच्यावरती आणि याचा जो ब्लाऊज आहे तोही कॉन्ट्रास्ट आहे याच्यावरती.
हां.
हा ब्लाऊज पीस येतो याच्यावर कॉन्ट्रास्ट मध्ये, हो रेड कलर.
अच्छा, हा वाला.
आणि त्यामध्ये ही एक पैठणी आहे, ही रत्न पैठणी आहे, त्याला आपण ब्लाऊज वर्क मध्ये केलेला आहे. हे सेल्फ मध्ये येते.
हं.
हो, स्टार बुट्टी आहे.
रत्न पैठणी सेल्फ मध्येच येते का?
हो, रत्न पण नाही, दोन्ही पण येतात, सेल्फ पण येते, कॉन्ट्रास्टही येते.
अच्छा. हां.
कारण हे आपण स्वतः बनवतो त्याच्यामुळे कॉन्ट्रास्टही बनवतो आणि सेल्फही बनवतो, दोन्ही बनवतो.
हं.
त्यामध्ये याचा ब्लाऊज आहे असा वर्क मध्ये येतो, आरी वर्क मध्ये पूर्णपणे वर्क केलेलं आहे त्याच्यामध्ये.
म्हणजे रत्न पैठणीवर आरी वर्कचेच ब्लाऊज येतात.
बॅक फ्रंट, हो हो पूर्ण जरदोशी वर्क केलेलं याच्यावरती. हे बॅक साईडला येतं आणि हे स्लीव्ह वरती येतं दोन्ही साईडला, आणि हे नेकला येतं एका साईडला, नाही का, एक साईडला पदर येतो आणि त्या दुसऱ्या साईडला हे वन साईडला येतं हे ब्लाऊज वर्क मध्ये.
हां. अच्छा, हां, वन साइडचे येतात. हं.
हे आपण जे पाहिले हे सेल्फ आहे आणि त्याच्यामध्ये जर कॉन्ट्रास्ट हवं असेल तर हे कॉन्ट्रास्ट मध्ये.
हां. याची काय प्राइस जाते म्हटले तुम्ही?
ही साधारण तुम्हाला एक दहा हजार सहाशेच्या आपल्याकडे पाच हजार सहाशेला बसते मिनिमम.
पाच हजार सहाशेला.
जर तुम्ही बाहेर जर या साड्या पाहायचे म्हणलं तर तुम्हाला एवढं वर्क जरी करायचं असेल तरी साधारण तुम्हाला चार ते साडेचार हजार रुपये लागतात, नाही का?
हां.
हो, पण आपल्याकडे साडी त्या रेंजमध्ये बसून जाते आपल्याकडे पाच सहा पाच हजार सहाशे मध्ये.
ब्लाऊजला, फक्त ब्लाऊजला. अच्छा.
हो, हे सेल्फ मध्ये झालं, त्याच्यामध्ये हे कॉन्ट्रास्ट मध्ये.
हं.
तुम्ही नाही का आता विचारले की सेल्फच येतं का, त्यामध्ये आपल्याकडे कॉन्ट्रास्टही बनवतो आपण.
हो हो. अच्छा.
हे पूर्ण मोरबुट्टीमध्ये येतं.
हं.
हो, याचा हा पूर्ण पदर येतो, रिच पदर आहे त्याच्यामध्ये. त्याचा जो ब्लाऊज आहे हा कॉन्ट्रास्ट मध्ये, कोणाला सेल्फ हवं असतं, कोणाला कॉन्ट्रास्ट हवं असतं, त्याच्यामध्ये याचा ब्लाऊज येत आहे.
मस्त ब्लाऊजवर पण फार एकदम सुंदर अशी डिझाईन आहे सर्व.
हो,
आणि प्राइस काय जाते ह्या साडीची?
प्राइस ही पाच हजार चारशे पन्नास ला तुम्हाला बसेल.
पाच हजार चारशे पन्नास.
हो, याच्यामध्ये आपल्याकडे साडेतीन हजारापासून सुरुवात येते प्युअर मध्ये. थोडंसं आर्टिफिशियल घेतलं तर आपल्याकडे पंधराशे, अठराशे, दोन हजार अशा पण आहेत आपल्याकडे ब्लाऊज वर्क मध्ये पण.
अच्छा. ओके.
त्यामध्ये ही एक नवीन पैठणी आली आता, रत्न प्राजक्ता पैठणी. हो, ह्या डि ह्या साडीच्या डिझाईनवरती प्राजक्तांची फुलं आहेत.
प्राजक्ता पैठणी. अच्छा.
हो, कारण आपल्या आपण स्वतः बनवतो या साड्या, त्याच्यामुळे आपल्याकडे डिझाईन स्वतः आपण हे करतो नाही का. भरपूर याच्यामध्ये ऑप्शन आहेत पैठणीमध्ये. बाहेर जर पाहायचं म्हणलं तेवढे ऑप्शन नसतात पैठणीमध्ये कुठे, ठराविकच असतात. ती पण ऑल ओव्हर येते.
पूर्ण साडीवर अशी प्राजक्ताची फुलं तुम्हाला पाहायला मिळतील आणि कॉम्बिनेशन एकदम बेस्ट आहे.
हो, पूर्ण पूर्ण
खूप सुंदर असं कॉम्बिनेशन पाहायला मिळणार आहे तुम्हाला साडीवर. आणि हा साडीचा पल्लू पण तुम्ही पाहू शकता, मस्त असा पदर आहे, छान पदरावर डिझाईन त्याचं आणि एकदम सॉफ्ट कपडा आहे सर, असं चापून चोपून बसणार ह्या साड्या.
हो, प्युअर मध्ये आहेत ताई.
हा,
जशी पाहिजे तशी अंगाला चापून चोपूनच बसते, बिलकुल फुगणार नाही.
अच्छा. आणि याचा ब्लाऊज पीस पाहायला मिळेल आपल्याला साडीचा?
याचा ब्लाऊज हो मिळेल ना, हा ब्लाऊज येतो याचा त्या साडीचा. हे कॉन्ट्रास्ट मध्ये, हो कॉन्ट्रास्ट मध्ये.
असं कॉन्ट्रास्ट मध्ये, कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज आहे. काठ पण अगदी अप्रतिम आहे, मस्त सुंदर असे खणासारखे काठ वाटतायत ना, खणा.
हो, पैठणी म्हणल्याच्या नंतर चटई काठ येतात त्याला.
हा
कारण पार पारंपरिक पैठणी आहे नाही, ट्रेडिशनल आहे.
हा, अच्छा.
ही एक पहा, ही लोटस पैठणी येते.
हम्म.
ही पण खूप छान आणि खूप जास्त ट्रेंडी प्रकार आहे हा पैठणीमधला.
हा.
हे पूर्ण पदर येते याच्यामध्ये नाही का, रिच पदर आहे, याला बगीचा पदरही म्हणतात नाही का.
अच्छा.
आणि आतली जी बुट्टी आहे का ही रुद्राक्ष बुट्टी येते, प्लस याच्यावरती मीनाकरीचं काम केलेलं पूर्ण बुट्टीवरती आहे.
हम्म.
आणि कलरही खूप छान आहे या साडीचा. बॉर्डर जर पाहायचं म्हणलं तर अशी बॉर्डर येते साडीची नाही का, खूप सुंदर दिसते. प्लस याला टेम्पल बॉर्डर पण म्हणू शकतो आपण नाही का या साडीला.
अच्छा.
हो, आणि याचा जो ब्लाऊज आहे का खूप हेवी आहे, असं ब्लाऊज वरती पण असं पूर्ण वर्क केलेलं आहे.
वाव, मस्त.
हो, ब्लाऊज वरती पण.
म्हणजे वेगळंच ब्लाऊज आहे ना सर?
हो, याचा ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे. हा ब्लाऊज झाला साडीचा.
ब्रॉकेट टाईप येईल का हे थोडस?
कारण तुम्हाला याच्यावरती वर्क वगैरे करायची काही आवश्यकता नाही, काही नाही, नाही का.
हा.
ऑलरेडी आपण याच्यावरती वर्क केलेला आहे. स्विच वाटतं, काहींना वर्क प्लेन आवडतं, काहींना वर्क मध्ये हवा असतो, तर ऑलरेडी याच्यावरती वर्क आपण स्वतः केलेलं आहे नाही का.
अच्छा. हा हा. आपलं डायरेक्ट मिल टू ग्राहक अशी सेवा असल्यामुळं डिझाईन पण आपण स्वतःच बनवतो.
हा, आणि कसं म्हणजे आपण स्वतः हा हा
छान कलर कॉम्बिनेशन पण फार सुंदर आहे.
आणि साडी पण खूप हे बघ, पूर्ण भरलेली
मस्त.
आणि ट्रेंडी आहे सध्या लोटस. आणि याच्यामध्ये आपण कसं बेसिक रेंज पासून बनवतो नाही का, याच्यामध्ये तुम्हाला अठरा, वीस, बावीस, तीस, चाळीस हजारापर्यंत आपल्याकडे अवेलेबल आहे सेम साडीमध्ये.
हा. हा. अच्छा, या साडीची काय प्राइस आहे सर?
ही मिळेल तुम्हाला फक्त <clears throat> ती बारा हजार तीनशे पन्नासचे सहा हजार तीनशे पन्नास ला मिळेल तुम्हाला.
सहा हजार तीनशे पन्नास.
हो, त्यामध्ये हा एक प्रकार आहे. ही सहा हजार नऊशेची तीन हजार नऊशे पंच्याहत्तर ला बसेल. ही गंधर्व पैठणी आहे. गंधर्व पैठणी म्हणतात त्या पैठणीला. ही गंधर्व पैठणी.
हम्म. वाव, मस्त.
याचा जो पदर असतो का पूर्ण मोरानी बनवलेला असतो. प्लस याच्यावरती जो वर्क आहे हे पूर्ण हँडवर्क केलेलं आहे याच्यावरती.
हा. अच्छा, मस्त. ह्या पदरावर डिझाईनच वेगळी आहे ना सर, इतर प- पैठण्यांपेक्षा डिझाईन खूप वेगळी आणि सुबक अशी डिझाईन आहे.
हो,
कलर कॉम्बिनेशन तर फार बेस्ट आहे एकदम.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे
हम्म. हा ब्लाउज पीस आहे का सर?
पूर्ण. हो, हा ब्लाऊज येतो आणि पूर्ण थ्रेड वर्कची बॉर्डर आहे.
हा.
ही गंधर्व पैठणीमध्ये येतो.
प्युअर सिल्क येते का सर हे?
हो, सिल्क मध्ये येतात, प्युअर सिल्क मध्ये.
आपण काठपदरा साडीचे पाहू शकता, एकदम सुंदर सुबक असे काठ आहेत.
हो,
आणि प्राइस काय बोलले सर तुम्ही याची?
प्राइस ही सहा हजार नऊशेची तुम्हाला तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपयाला बसते.
तीन हजार नऊशे रुपयाला इतकी सुंदर अशी साडी भेटणार आहे. आणि हे काठ पाहू शकता तुम्ही, काठावरची डिझाईन, कलर कॉम्बिनेशन एकदम सुंदर सुबक अशी साडी.
त्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स वगैरे एक आठ ते दहा कलर्स येतात ह्या साडी.
आठ ते दहा कलर भेट.
हो, आठ ते दहा कलर येतात त्यामध्ये तुम्हाला.
अच्छा.
जसा कलर हवा आहे तसा तुम्हाला मिळून जाईल त्याच्यामध्ये.
हा.
त्याच्यामध्ये हा एक प्रकार पैठणीमधलाच आहे.
हा.
हिची रेंज साधारण सहा हजार आठशेचे तीन हजार आठशेला बसते. ही रुद्राक्ष पैठणी आहे.
हा.
हो, ते रुद्राक्षांची बुट्टी असते. ह्या रुद्राक्ष जसा येतो का तशी रुद्राक्षांची बुट्टी आहे ह्या साडीला.
हा.
हिची पण बॉर्डर तुम्हाला हे मुनिया बॉर्डर मध्ये आहे.
पुणे बॉर्डर.
हो, त्याचा हा ब्लाऊज पीस आहे. काही साड्यांना प्लेन येतो, काही साड्यांना भरलेला ब्लाऊज येतो. याचा प्लेन आहे.
पैठणी शक्यतो आपल्याकडं एकदम प्युअर मध्येच येतात ना?
हो, प्युअर,
प्युअर मध्ये खूप छान कापड पण फार एकदम थिकनेस फार सुंदर आहे कपड्याचा.
कारण चापून चोपून बसते साडी, फुगणार वगैरे बिलकुल नाही.
हा. पदरावरती डिझाईन पण पाहू शकता. एक से बढ़कर एक. आता लग्न सीझन असल्यामुळं खूप छान छान अशा पैठणी आलेल्या आहेत ना सध्या.
हो,
तशा तर moolchand mill मध्ये नेहमीच छान साड्या असतात पण हा.
आपण स्वतः बनवतो साड्या, त्याच्यामुळं आपल्याकडे व्हरायटी आपल्याकडे भरपूर आहे आणि ऑप्शन पर्याय आपल्याकडे भरपूर आहेत.
हा.
मार्केटमध्ये एवढे तुम्हाला पाहायला पण मिळत नाही, तेवढे आपल्याकडे ऑप्शन पर्याय आहेत moolchand mill. तो प्रोडक्ट आपण स्वतः बनवतो, जसं कस्टमरची रिक्वायरमेंट आहे तसं आपण साड्या अवेलेबल करतो.
कपडा पण फार छान. अच्छा. हा. अच्छा.
पाहिजे तुम्हाला याच्यातही तुम्हाला आठ ते दहा कलर मिळू शकतात माझ्याकडे यामध्ये प्रत्येक साडीमध्ये.
म्हणजे प्रत्येक साडीत आपल्याला आठ दहा कलर मिळून जातात.
त्यामध्ये हा एक प्रकार जो आहे का हाही पैठणीचाच प्रकार आहे.
हं.
त्याला पेशवाई पैठणी म्हणतात.
हा.
ह्याचा जो पदर येतो पूर्ण बगीचा पदर म्हणतात त्याला. ह्या साडीचा जो पदर येतो याला बगीचा पदर म्हणतात त्या पदराला.
अच्छा.
हो, याचा पण ब्लाऊज असा कॉन्ट्रास्ट येतो याच्यामध्ये, जसा पदर आहे तसा ब्लाऊज येतो ह्या साडीचा नाही का.
अच्छा.
आणि साडी ही पूर्ण भरलेली येते अशी शोल्डर पर्यंत फुल येते, आतमध्ये विरळ विरळ येते थोडीशी.
अच्छा.
ही अशी एकमेव साडी आहे की या साडीला पाच नाव आहेत.
अच्छा.
कोणी पेशवाई पैठणी म्हणतंय, कोणी चेन्नई सिल्क, दागिना सिल्क, मदुराई सिल्क, असे चार ते पाच नावाने ही साडी ओळखली जाते मार्केटमध्ये.
हा.
आणि याची जी बॉर्डर आहे का पूर्ण जरीचीच बॉर्डर आहे. आणि याची बेसिक प्राइस तुम्हाला बारा हजार तीनशे पन्नास ची सहा हजार तीनशे पन्नास ला बसते फक्त. मार्केटमध्ये सहा हजार तीनशे पन्नास ला बसते.
सहा हजार तीनशे पन्नास.
याच्यामध्ये आपल्याकडे कमी पासून आहे, सव्वीसशे पासून सुरुवात होते आपल्याकडे.
अच्छा.
हो, ही प्युअर जरीमध्ये येते आणि त्याच्यामध्ये ही कमी वाली आहे, ही रेशम मध्ये येते.
अच्छा.
ही तुम्हाला साधारण एक सव्वीसशे ला बसते, त्याची कॉपी बनवलेली ही सव्वीसशे रुपयाला बसते तुम्हाला.
हा.
हिची जी आहे रेशम मध्ये येते आणि ही जी आहे जरीमध्ये येते.
हा. अच्छा.
ही मार्केटमध्ये तुम्हाला नाही नाही म्हणलं तर पस्तीसशे रुपयाला बसते ही साडी, जी माझ्याकडे सव्वीसशे रुपयाला आहे, फक्त सव्वीसशे.
अच्छा, फक्त सव्वीसशे रुपयाला.
कारण स्पेशली स्पेशली वरमाई साडी, स्पेशली
अगदी वरमाई साडी म्हटलं तरी म्हणता येईल. हा, वरमाई साडी पूर्ण ही थोडीशी ओपन करून दाखवा बरं आपल्याला. खूप सुंदर अशी साडी आहे वरमाई साडी, तुम्ही पाहू शकता.
ही साडी वरमाई नावानंही जास्त ओळखली जाते.
कलर कॉम्बिनेशन पण तुम्ही पाहू शकता साडीचं. आणि काठ तर एकदम अप्रतिम नाजूक असे, कुणाला जर बटबटीत काठ नको असतील तर एकदम नाजूक सुंदर असे काठ आहेत साडीचे.
कोणाला
आणि त्यावर अशा बुट्ट्या पण तुम्हाला पाहायला मिळतील.
आणि जशी पाहिजे तशी बसते, चापून चोपून बसते साडी अंगावर.
सुंदर. हो ना, हो, खूप ते कपड्याला हात लावल्यावर कळतं.
हो, प्युअर आहे. हो,
आणि प्राइस काय सांगितली सर तुम्ही याची?
ही चार हजार सहाशे ची फक्त आपल्याकडे सव्वीसशे रुपयाला भेटते, सव्वीसशे रुपये.
सव्वीसशे रुपयाला एवढी सुंदर तुम्हाला वरमाई साडी पाहायला मिळणार आहे. मूलचंद मिलला आता लग्न सीझन असल्यामुळं फार सुंदर अशा साड्या आलेल्या आहेत, त्यामुळे नक्की व्हिजिट करा, छान छान साड्या खरेदी करा. आणि एक से बडकर एक तुम्हाला असे कलर साड्यांमध्ये पाहायला मिळणार आहे.
त्यामध्ये हे जे आहे प्युअर सिल्क मध्ये येतं,
हा.
ही प्युअर पैठणीमध्ये येते, हे प्युअर मध्ये येते. त्याला कलांजली पैठणी म्हणतात, कलांजली पैठणी.
हम्म. अच्छा.
हा ब्लाऊज येतो कॉन्ट्रास्ट मध्ये,
हम्म.
ही पूर्ण साडी, त्याला कलांजली पैठणी म्हणतो आपण. ही तुम्हाला बसेल सोळा हजार चारशे पन्नास ची आठ हजार चारशे पन्नास रुपयाला बसते.
अच्छा, आठ हजार चारशे पन्नास.
हो, फक्त
प्युअरचं कलेक्शन एकदम सुंदर अप्रतिम असं आहे. हे तुम्ही पदर पाहू शकता. आणि प्रत्येक पैठणीच्या पदरावर डिझाईन तर वेगवेगळी अशी डिझाईन तुम्हाला प्रत्येक साडीवर पाहायला मिळणार आहे.
वेगवेगळी बनवलेली आहे.
आणि कलर कॉम्बिनेशन पण खूप छान आहे.
त्यामध्ये तुम्हाला एक आठ कलर येतात त्याच्यामध्ये तुम्हाला पैठणीमध्ये.
आठ कलर आहेत का? एकदम नाजूक अशा बुट्ट्या तुम्हाला पाहायला मिळतील या साडीवर.
सोबर सिंपल छान बुट्टी.
सिंपल आणि सोबर अशा साड्या, चापून चोपून बसणाऱ्या सर्व साड्या आहेत. खूप छान असं पैठणीचं कलेक्शन आहे सध्या. अं, याची प्राइस काय बोलले सर तुम्ही?
ही सोळा हजार चारशे पन्नासच्या आपल्याकडे आठ हजार चारशे पन्नास ला बसते.
अच्छा, आठ हजार चारशे पन्नास. ओके.
ही सेल्फ मध्ये येते.
हम्म.
ही सेल्फ पैठणी आहे मोरबुट्टीमध्ये.
हम्म.
ही सहा हजार पाचशेची तीन हजार पाचशेला बसते आपल्याकडे. कॉपर मध्ये येते.
हा.
बाकीच्या गोल्डन मध्ये पाहिल्या आपण, आता हे कॉपर मध्ये थोडंसं वेगळं.
हम्म.
हे पदर जे आहे मॅट फिनिशिंग मध्ये येतं याचा पदर पूर्ण मध्ये.
अच्छा.
आणि साडी सेल्फ असल्यामुळे त्याचा ब्लाऊजही सेल्फ मध्ये येतो. हा ब्लाऊज आहे त्या साडीचा, ते सेल्फ मध्ये ब्लाऊज येतो, कारण साडीला कॉन्ट्रास्ट नसल्यामुळे ते सेल्फ मध्येच येणार ब्लाऊज आणि पूर्ण साडी.
अच्छा.
आणि यामध्ये पूर्ण मोर आहेत साडीमध्ये या, आणि पूर्ण मोर येतात सुरुवातीपासून शेवटपर्यंत येतात.
हम्म.
आपण वरमाई म्हणूनही ही साडी आपण वापरू शकतो.
हा.
ही जी साडी आहे सध्या हिची फॅशन आहे
हम्म.
सेल्फ साड्यांची, दिसायलाही खूप छान दिसतात ह्याही साड्या.
खूप छान सुंदर मस्त अशा साड्या आहेत. पदरावरची डिझाईन पण, अं, काय म्हटले सर तुम्ही या याला डिझाईन?
हे मॅट फिनिशिंग मध्ये येतं पदर.
मॅट फिनिशिंग.
हो
अच्छा, मॅट फिनिशिंग मध्ये तुम्ही आजपर्यंत दागिने पाहिलेत, आपल्याला साड्या पण पाहायला मिळतील. अच्छा, हा बरोबर, मॅट फिनिशिंगच आहे. दागिन्यांवर पण अशीच डिझाईन असते, त्याचप्रमाणे साड्यांवर पण निघाले.
हो
नेक्स्ट वरकर एक आणि ग्रीन आहे ही पूर्ण साडी, वरमाई साडी म्हणून सुद्धा तुम्ही चॉईस करू शकता.
हो, वरमाई साडी
सुंदर असं कलर कॉम्बिनेशन सर्वच साड्यांचे तुम्हाला इथं आल्यानंतर पाहायला मिळतील. सूत पण फार छान आहेत. सर्व साड्या अशा अं, चापून चोपून बसणाऱ्या आहेत अगदी बेस्ट. त्यामुळे शॉपला व्हिजिट करा. इथं आल्यानंतर अजून छान छान साड्या तुम्हाला पाहायला मिळतील. त्यामुळे मूलचंद मिलला व्हिजिट करा. आणि अं, हे जे शॉप आहे ते आपल्या अं, पुण्याच्या हा पुण्याच्या मध्यवर्ती भागात सिटी पोस्ट जे आहे अं, दगडूशेठ गणपतीपासून समोर आल्यानंतर तर अं, तिथं अगदी अपोजिट साईडलाच तुम्हाला हे moolchand mill शॉप पाहायला मिळेल.
सिटी पोस्ट समोर.
अं, त्यामुळे शॉपला नक्की व्हिजिट करा. आणि आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.